मल्हारी दोन बायकाचा लाडका, माळसाबाई सळ खांडीती, बानुबाई तिड भांडती. मल्हारी दोन बायकाचा लाडका. चला आता या इकडं सावलीला तरी बसतो बा, लय ऊन झालं आता.
आह. आह. मोकळं झालं बा, लय गच भरलं होतं, आता बरं वाटलंय खाली केल्यावर. छे, हा पिनू बसेल दिसतोय, काय डोक्याला हात लावून बसलाय, काय विचार करू राहिला काय माहिती. अरे जाऊन तरी विचारतो त्याला.
काय करावं बा, लय गणगण झाली जीवाला. हं, बायको यपट, घरातले दुप्पट. इडून उठलं का इड बसावा, बसलं का तिकडं काम यपट, वाट पाहत आहे. अरे असा चिंता रोग पडला नसता रे. येऊन जाऊन चिंता, येऊन जाऊन चिंता, चिंता करू करू पार खलास व्हायची येळ आली भाऊ. हं?
काय चिंता करू राहिलाय?
काय रे शरद भाऊ, लय निवांत?
लय निवांत आहे. तो काय चाललंय डोक्यात विचार?
अरे मा काल डोक्याचं पार खोकं झालं भाऊ.
काय झालं रे?
अरे काय सांगू आता, बरं खरं सांग आता, आधी तो लग्न होईल, तो कसा गोडीत परपंच चालू आहे?
हा. मग भाऊ एकदम आनंदात.
हाय का नाही?
बायको आपल्या शब्दाच्या पुढे नाही बाबा.
हा ना.
उठ म्हटल्यावर उठ, बस म्हटल्यावर बस, झोप म्हटल्यावर झोप.
हा.
हा.
या आईलो भाई बो, तो ऐकून मात लय अवघड आहे रे.
अरे तो आता लग्नाला आता 6 महिनेच झाले, तो काय अवघड आहे?
अरे लय अवघड बाबा.
काय झालं?
6 महिन्याची ना 6 कहाण्या झाल्या.
हा का?
अरे बाबा तुला काय सांगायचं, बायको माई खूप चांगली, अन चिडचिडी लय रे, अशी चिड कसा भाऊ.
हा मग चिडका?
हा, तेवढ्या पुरती तेवढी बोलती, मग तिला काय होतंय काय गुर येतंय का काय होतंय तिलाच माहिती भाऊ.
आलं मी तर 2-3 वेळा आलो तुझ्या चहा प्यायला, मला तर लय भारी वाटलं वहिनी.
अरे ती तुमच्याशी भारी, पण माशी नाही ना भारी.
तू आवडत नाही काय?
अरे ते तसंही नाही काय वाटत तरी तिचं.
हा का?
आता हे बाय सगळं स्वयंपाक पाणी करती, मला जेव खाऊ घालती, चहा वगैरे देती. बरं अशी मळ्यात आली का आता नवरा बायकोच्या गप्पा चालून द्यावा का नाही?
हा
थोडा अर्धा पाऊण तास कवाय ना टाइमपास थोडा, नाही 10 मिनटं बोलती बा लईत लई.
हा हम्म. हा.
ते काय जात काय येतो, मी चालली मग घरी, काम आहे मला. सुटली बायको अशी, मग तिचा जीवच नाही का काय माव हेच कळणार आहे.
म्हणजे तुला थोडक्यात असं म्हणायचंय, हात लावून देत नाही असंच म्हणायचं ना तुला?
अरे हात लावायचं तर बाजूलाच राहिलं रे बाबा.
आयला मग.
अरे बाबा संध्याकाळी येती, स्वयंपाक पाणी करती आणि ते धुणं तिचं भांडे कोणते आवरले का जशी बाई जाऊन झोपली ती खावर याच्यावर राहती खाटावर दिवाण गेली, तिच्या लग्नात गेली.
हा. हम्म. खाटावर. हा. हा.
अरे ते दिवाणवर झोपती आणि मला खाली आतरून टाकून देते. काय सांगू.
आता दमत असेल दिवसभर, मग झोपत असेल.
अरे जरी दमती पण एवढी. अरे नवरा बायको ना कसं राहावा.
हा ना, लग्न होऊन तुमच्याला 7 महिने झाले.
6 महिने आणि 6 महिन्यात असा हात अधिकार नाही हात लावाय बोल.
बरोबर. आयला मग तर तो आता लयच अवघड आहे रे.
एक दिवस असाच 12 वाजेचा टाइम झाला रातचा, आणि सगळे त्या अंगच्या घरात झोपेल, आम्ही या अंगच्या घरात झोपेल.
हा. रात्रीचा.
आईला मी मस्त खाली झोपेल, पण मग उठलो 12ला आली जाग, मग उठावलं तिला, म्हणलं ए कोमल उठ.
हा. हा. हम्म.
आईला मोठ्याने ना गागात, अरे गागून उठली ओय अशी गागल्यावर मी गाई गाई तोंड दाबलं भाऊ, आणि गागल्यावर तोंड दाबलं.
यो बाबा.
मग ती अंगून गेलो डुकून पाहिलं, म्हणलं म्हातारा म्हातारीन ते घरात उठले का काय, बरं झाले उठले नाही भाऊ.
हा.
आणि पिण्या पुन्हा ती अंगून आला, गेला लघवीला गेला, लघवी करून आला आणि गपचीप गोबरासारखा झोपला रे. काय सांगतो तुला, हसू येत आणि मला सांगता सांगता रडू येतो भाऊ.
अवघडच केलं बा.
लई त्या बाईनं आत्मा दुखवावला बाबा, असं वाटतच नाही का लग्नच होईल नाही. शरद भाऊ तू तो बायकोला काही देतो का तूही बायकून तू कुठे भिडतो असं?
हा बोल ना. आमचं तेवढं प्रेमच आहे.
अरे प्रेम आहे पण आमचंच का असं झालं काय?
आता खरं सांगू का तुला, त्याच्यावर इलाज आहे.
हा खर. अरे हिला सांगितलं तर मलाही सांग बा काहीतरी म्हणून.
अरे तू इलाज केला ना तू, आता काय सांगायचं तुला.
अरे दे ना मग, सांग ना, मी खरंच करीन.
करशील ना खरंच?
इलेक्शन 1% अरे अरे आयुष्यभर तो नाव काढील.
अरे तू इलाज केला ना तुम्ही, तू इलाज केला ना रात्रभर तुम्ही जागा राहशाल माहिती का?
चालेल ना, चालेल ना.
हे पाय माझं काय आहे ना, तुला खरं सांगतो. ह्या बाई या गोळ्या राहते.
ये गोळ्या
हा, ह्या पॉवरफुल गोळ्या आहे.
पॉवरफुल म्हणायचं
हा, ह्या तू जर ही गोळी तो बायकोला झोपायच्या आधी 15 मिनटं अगोदर दिली ना पाण्यामध्ये, आलं लक्षात, तू विचारूच नको मग पुढचं काय होईल.
दिली. हा हा बोल.
आणि तिच्यावर असा असर होईल का तू रात्रभर तुला झोपून देणार नाही.
हा.
हा.
काय चावलं?
हा, तो मनासारखं होईल सगळं.
मग गोळी तू देणार गोष्ट खरी.
हा.
तू म्हणतो या गोळीत लय पावर आहे.
माय बायको लईच देतो मी.
हा का?
हा.
आईला म्हणणं तुमचं जुळून गेलं बरं का.
हा.
आणि मग का रे?
हा.
पण ही का द्यायची आणि कशी द्यायची त्याला काही डोकं?
काय नाही, फोडून जर पाण्यात टाकले ना, तिला माहीत नसेल करायचं तर पाण्यात विगळून जाते.
हा. हा.
बरोबर घेऊन टाकले ना, असा पावर येतो ना, गा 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 गा.
हे मग असं करील तीन मी जेवाय बसलो का?
जेवायला बसले हो नाही रे, झोपायच्या आधी.
मग झोपायच्या आधी.
हा, 10-15 मिनटं आधी.
हा, ती म्हणती ना पाणी द्या मला थोडं प्यायला.
हा हा, त्यावेळेस द्यायची पाण्यामध्ये.
बर.
असं मेडिकलमध्ये भेटत ही.
चालत. हे मग एक काम कर ना.
हा बोल.
अरे मग मेडिकलमध्ये भेटत तूच देऊन दे ना मला.
हायला माग दोनच राहिले ते.
अरे पाहू दे ना मला. आईला माय लई दिस सामाईन झाले आता, विचार कर ना पिण्याचा जेव काय म्हणत असल.
हे बाय, बरं चालेल, ही गोळी घे, पण मा नाव नाही आलं पाहिजे बरं का.
हा. येणारच नाही, कोणाला नाही सांगणार.
आणि कोणाला सांगू बी नको.
जेव्हा मा काम मोकळं होईल ना तेव्हा तुला सकाळी येऊन भेटेल.
हा हा चालेल, चल जाऊ का मग?
हा, ही पाण्यात देऊ ना जेवणाच्या.
हा, झोपायच्या आधी 10-15 मिनटं अगोदर.
हा, 15 मिनिट. हा द्या ना.
हा, म्हणजे तो बायको तासा पावर येईल ना, तीच ते घोड्यावानी उडल ती.
हा ना, आईला म्हणजे कामच झालं बा, काहीतरी सक्सेस होईल तो ऐकून.
हा हा, 1000 रुपयाच्या दोनच गोळ्या आहे बरं का.
1000 रुपयाच बाबू.
हा, पण गुण गुण माझ्या गुणच.
हा ना, हमखास येणार.
हा आम का, चल येऊ का मग?
हो, ये ये ये.
हा आणि काम झाल्यावर मला कळव.
हा ये. अरे झाली सकाळी लगेच उद्या तुला कळीतो.
हा, येऊ का मग?
हा ये ये. जाऊ दे, पण खरंच जीवाचा जीवलग मित्र आहे. त्याचं आता मामाताना वर्ष होत आलं त्याच्या लग्नाला. आईला त्यानं पण हाच प्रयोग केला म्हणून त्याचा परपंच व्यवस्थित चालू आहे. आता मी संध्याकाळी तिला 15 मिनटं झोपायच्या आधी देतो ही गोळी. ही गोळी देतो आणि मग पाहू काय होतं आणि काय नाही. आईला मग तो शरद भाऊची मी पाच ठोपटीली आल्या दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन. चाल लगेच जातो घरी आता. आईला आनंदच झाला पाय माया जीवाला. चाल.
किती छान मळा भरलेला आहे ना, किती मस्त वाटतं असं हिरवं हिरवं. असे नजारे आमच्याकडे का नाही भेटत? अरे बापरे, घराला तर कुलूप आहे. ताई कुठे गेली? हे गेले कुठे? गावाला बिवाला तर नाही गेले ना? इथं कोणाला विचारू? इथं तर कोणी दिसत पण नाही. कोणाला विचारू? ओ बाई थांबा ना, इथले कुठं गेले?
इथले ती बाई गेली असेल ना आता कांद्याच्या टोळीमध्ये कामाला.
हा. हो का?
हां.
दाजी कुठे गेले?
कोण दाजी?
अहो इथे ज्या राहता ना, मी त्यांची बहीण आहे.
तू कोमलची बहीण आहे का?
हो हो, मी काजल, त्यांची बहीण.
हां का?
हा, मी लहान, त्या मोठे आहे.
हां ना.
हो.
तुला कुठे गेले?
नाही, अजून माझं लग्न नाही झालंय.
लग्न नाही झालं का?
नाही नाही. असं तर मग तेच विचारत होत बाई, ते कुठे गेलं, ते नेहमी कुठं घर सोडून जाते नाही ना.
नाही नाही, ते आजच गेले त्या कांद्याच्या टोळीमध्ये कामाला.
हो का?
आणि ते पिनू भाऊ आहे ना, ते जनावरापाशी असेल.
हो का? मला रस्ता दाखवता का? मला माहिती नाहीये.
इकडून जायचं, पिंपळाच्या झाडापासून लेफ्ट, नंतर राईट आणि नंतर सरळ जायचं.
हां. हो का? जास्त लांब आहे का?
नाही नाही, थोडंच आहे, अर्धा एक किलोमीटर असेल.
चलता का, नेऊन सोडता का?
नाही ना, मला काम आहे इथं.
ठीक आहे, जाते.
या तुम्ही आता. हां हां हां.
हां, धन्यवाद. हा. तर लेफ्ट राईट कुठे? तर पिंपळाचं झाड कुठं शोधू मी? परत एकदा आता कोणाला तरी विचारते, नाही तर जाऊ दे, शोधतच जाते मी. कोणी दिसत पण नाहीये इथे. अरे बापरे, हे तेच आहे वाटतं. फायनली. दाजी,
कोण आहे?
अहो कोण आहे काय? मी आहे.
बस बस काजल बस.
का इतके शांत झोपले?
हा बस ना.
काय बसता?
अगं शांत झोपली म्हणजे हे बाई इड वातीवरून पाय ना कसं आहे, झोप लागणार.
हो ना, काय सांगू तुम्हाला, इतकं छान, इतकं गार वाटतं इथे.
तू कवा आली?
मी मस्त कधीची आली आहे, खूप वेळ झाला मला येऊन.
हा ना, मग तुही बहीण आहे नेमकी कुठं त्या टोळीत जायली?
हो, विचारलं मी, घरी कोणीच नव्हतं, कुलूप होतं.
हा कुलूप लावेली.
हो ना, मग इकडं आले मी शोधत शोधत.
तुही बॅग बिग?
बॅग मी तिथेच अटकून दिली.
हा का?
हो.
बर झाल चल.
पण काय सांगू तुम्हाला.
आत्ताच आली का?
हो, आताच आली मी.
मग काय कपडे बिपडे आणले का?
नाही नाही, मी काहीच नाही आणलं, मी फक्त एक दिवसासाठी आली आहे.
अगं असं नाही ना, मग आता एवढ्या लांब दाजीच्या घरी आली, 4-5 दिवस थांबा आता.
हो, पण मग मला एवढा वेळ नाहीये.
जाऊ दे आता, आमच्यासाठी काढ सुट्टी.
आपण मी कपडे वगैरे काहीच नाही आणले.
काय नाही आहे ना तो बहिणीची.
आता साडी मी घालणार आहे का?
त्याला काय होतं, तिचे पहिले कपडे आहे ना व तिकडे होती तुमच्या तिकडे, तेव्हा आणले ना ते इकडे.
बरं बघू बघू, संध्याकाळचं बघू. पण आता माझं खूप डोकं दुखतंय, खूपच डोकं दुखतंय.
डोकं दुखत
त्या गाडीने खूप परेशान केलं मला.
ऊन पण इतकं लागलंय ना भयानक की सांगायचंच नाही.
आणि मग ते गाडी तापली उन्हा ना, त्यानं अजून तुला त्रास झाला.
ते झालं झालं, पण ऊन डायरेक्ट चेहऱ्यावर येत होतं. मी पुढेच बसलेली होती ना ड्रायव्हर पाशी.
हा का?
हो ना.
हे मग ते जळायला लागल्या ना खिडकीतून.
म्हणजे खूप डोकं पण दुखतंय, पोट पण दुखतंय माझं.
हा का?
आणि आता चक्कर आल्यासारखं पण होतंय मला.
बर थांब, मग मी तुला आहे ना पाणी आणतो, गोळी आणतो.
हो ना.
हा.
इथे जवळ आसपास आहे का मेडिकल?
आहे जवळ आहे, आणतो लगेच आलो.
बरं लवकर या हा, मला खूप त्रास होतोय आणि मला ना काहीतरी खायला पण घेऊन या, भूक लागली आहे.
हा येत. खायला काय का आता पहिली गोळी घे मग काय ना.
बरं चहा बिस्किट तर पाजल का नाही?
हा मग तूच का तुला येतो ना चहा?
घेऊन या. हा पहिले बिस्किट तर आणा, चहाचं नंतर पाहू.
हा बिस्किट आहे घरात.
लवकर या हा.
हा आलो लगेच, बस तू बस, उन्हाचा आहे, आराम कर, लगेच आलो पाणी घेऊन.
हा मी थोड्या आता इथे आराम कर. किती छान वाटतं पण. लवकर या हा. लवकर आले तर बरं होईल मेडिकल मधून, कारण खूप थकल्यासारखं झालंय मला. असं वाटतं थोड्या इथेच पडून घ्यावं, कोणी बघत तर नाहीये ना. लवकर या फक्त बस.
चला आता पिनू भाऊ, आता काय करतो शरद भाऊ ना ती गोळी द्यायलाच आहे. आणि काय योग आहे भारी बुवा, मेवणी नेमकी चाली आणि तिचं नेमकं डोकं दुखायचं नेमकं झालं. आईला नशीबच पिण्याचं मोठं आहे काय नो आज बर का. आता तिच्या बहिणीनं तर नाही दिला कधी हात लावून, पण मी आज आहे ना मेवणीवरच प्रयोग करतो. हा जे सांगितलंय ना शरद भाऊ ना तसंच बरोबर डोकं लावून लावून यायला जे व्हायचं ते होईल. यायला आनंद आनंद, शरीर मनाचं मोकळं होऊन जाईल. 6 महिन्यातलं दुःखच मिटलं पिण्याचं.
कधी येतील, किती वेळ लागतो काय माहिती. तर मग चक्कर मला काही सुचून द्यायना.
आईला मेवण्या बाई झोपल्या.
आले का?
हा उठाय काजल.
लवकर बरं झालं, लवकर आले. खूप त्रास हो राहिलाय खूपच.
हा ना काय झालं, गाडी ना आता बस ती ती लागणारच माणसाला. दर पाणी.
पहिल्यांदाच एवढा त्रास झालाय मला.
हा गोळी घेते ना? हा मग गोळी आणली ना बाई.
आणली ना, द्या ना मग, मला त्रास होतोय.
मेवणीसाठी गोळी नाही मग कोणासाठी गोळी आणायची?
मग दाजी तुम्ही
हा घे या बाय, याच्यातली एकच घे बघा.
एकच घेऊ का?
हा
पण मला जास्त गोळी आवडत नाही ना.
आपण खाऊन तर पाय, जाऊ दे आता. या बाय अंग दुखल्यावर घ्यावाच लागत.
बरं बरं, तसं त्रासही खूप होतोय मला.
तर असं आहे ना.
अशी पिंक पिंक का बरं आहे ती?
हा ती तशीच राहते बाई, बनवायला काय मी नव्हतो गेलो तिथे, राहते तशीच.
हो ना. बर बर ठीक आहे.
घे, पॉवरफुल आहे बर का.
हो ना, मग अर्धे घेऊ का?
नाही ना ते म्हण लगेच डोकं बंद होईल तुमचं, दुखत ना डोकं, हा मग लगेच बंद होईल ना.
बरं बरं.
घेतली ना? आता पा कसं वाटेल.
टाकले ते नारड्यात.
मागून थाप टाकू का?
नाही नाही, पाणी पिते परत एकदा.
हा पुन प्या. प्याल्या का? 5-10 मिनिटानं बरं वाटलं सांगा आम्हाला.
गेले का हो?
हं?
ताई कधी येईल आता?
आता ती ना 6 शिवाय नाही येणार.
हो का?
ते 10-20 बायांची टोळी आहे ती.
अच्छा, मग आता काही फोन बिन नाही येईल का नाही? फोन तरी करा.
फोन नाही नेल तिनं, घरीच ठेवेल.
अरे बापरे.
तिचा फोन आहे ना चार्जिंग होत नाही.
हो ना.
तिचं काय बिघडले खालून.
बरं बरं.
येईल संध्याकाळी 6ला.
मला जास्त चक्कर येऊ राहिले आता.
मग ते गोळी बी ना चालली ना.
हा.
हा.
आपण आता जास्त चक्कर येत आहे मला.
हो मग ती पॉवरफुल द्यायला तेवढी.
ए भगवान, अशी कोणती गोळी होती तरी मला चक्कर येत आहे आणि माझं अंग का भरून आलंय.
म्हणजे अक्क काय झालं?
अंग भरून आलंय माझं, मला काटा येऊ राहिलाय.
आईला जाऊ दे बा, शरद भाऊ ना गोळी दिली, तिचा पावर आहे बर का काहीतरी. हा आता मेवणी प्रयोग कराय काय हरकत नाही. काय म्हणते आज काय होतंय?
विचित्रच होतंय.
विचित्र दिसत काय ग?
दाजी चला की.
हा कुठं?
चला की, मला मिठीत घ्या की.
अरे अगं बस, गपचीप बस ना.
चला.
ए थांब थांब थांब, घरी जाऊन काय करायचंय?
चला हो. चला.
अरे इड पोरं सोर आहे फिनू, चाल इड पोरं सोर हिला घरातच घालतो आता.
चला दाजी, चला हो.
हा हा चल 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 चल.
दाजी आम्हाला उचलून घ्या ना.
उचलून घ्या. तू काय लहान आहे का बाई? तो
आम्हाला चक्कर येते, मी बटकन पडायला बसली इथं.
नाही ना, बरोबर नेतो तुला आता. घर या इड राहिलं, चाल ना जाऊ.
नाही तर चला बागत जाऊ.
नको पडशील बागात नको. इकडे एकटंय ना सारी पोरं सोर आहे, घरात कसं मोकळं आहे, चाल.
तुम्ही अशी कोणती गोळी दिली मला?
गोळीना नाही काही झालं, चाल चाल चाल
तुम्ही उचलून घ्या मला.
चाल. आईला हाय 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 हाय, आईला पार कंबर जाम झालं येड्या. जाऊ दे भो. अरे 6 महिने झाले ते लग्नाला, हाऊस मौस काहीच झाली नव्हती, पण मेवणी अशी बारी हाऊस झाली ना आज. हा बायको कामाला जायले, मेवणी नेमकी टपकली येऊन. शरद भाऊना जे दिलेला औषधाचा गुण परिच्छेद आहे बर का, आलाच म्हण. आता मी ना मला एक तर आनंद होईल. जाऊ दे बा, शरद भाऊना गोळी दिली म्हणजे गोळी म्हणजे गोळीच बाबा, लईच पॉवरफुल आहे रे. आयलं तेवढे तिचं एवढं दंडम शरीर, पण काही मिनिटात पोर कशी नशी करायला लागली अड्या. जे बायकोनं मला 6 महिन्यात दिलं नाही ना, ते मेवणीनं दिलं माहितीये का? हं इतकं गोड वाटलं मला, माझं शरीर मोकळच झालं.
बरं झालं, चल आता आहे ना शरद भाऊक जातो, त्याला पार्टी ना जी म्हणेल ती पार्टी देऊन येतो. आईला शरद भाऊ जर नसता तर असंच जुरत मेलो असतो. हं? अरे 6 महिन्यापून जुरत होतो, आता मेवणी आल्यावर झाली आईश. जाऊ दे मध्ये, आता मी शरद भाऊक जातो, मस्त त्याला एक पार्टी देऊन टाकीतो. चाल पिण्या.